नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती उमरखेड डांगी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. मुखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. वरोरा खंबाडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल. वरोरा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चाळीसगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार सातशे पासष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चोपडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक आठशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे बेचाळीस रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळकोट सोयाबीनचा वाण पांढरा, आवक एकशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे एकवीस रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक पाचशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे सहासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सहासष्ट रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक तीनशे सहासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल. सांगली सोयाबीन लोकल आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक तीनशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राहता सोयाबीन लोकल आवक एकशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे सोळा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक दोनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. सिल्लोड सोयाबीन लोकल आवक चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. संगमनेर सोयाबीन लोकल आवक बारा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे बारा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. नंदुरबार सोयाबीन लोकल आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर सोयाबीन लोकल आवक एकशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे सव्वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे बावन्न रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बार्शी सोयाबीन लोकल आवक दोन हजार नऊशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव सोयाबीन लोकल आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अहमदनगर सोयाबीन लोकल आवक नऊशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीन चव्हाण पिवळा आवक तीन हजार एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल.